पण हे
ही यमुनोत्री, यमुना नदी उगम स्थान. खूप पहाड उंच उंच तसं मानवरी करून पाहावं लागते पहाडाकडे, चहू बाजूने पहाड आहे. आणि आमची ती रूम, ती निळ्या कलरची ती आमची रूम, निळा कलर जे दिसतो ना ते आमची रूम आहे. हे पहाड आहेत. आता इथून तीस किलोमीटर आहे, सध्या बंद आहे. तोपर्यंत हे गंगेची पूजा करून घेत आहेत घटकारताई आणि आपली मॅडम.
चला
घ्या आरती करून.
उठा उठा.
तू आमचं झालंय, तुमच्यासाठी लावलं.
नाही नाही वेळ उठला.
या गंगेची यमुनेत्रीची पूजा करत आहेत आणि सर्व भंडारे आणि घटकार परिवारांतर्फे गंगेला प्रार्थना, सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, निरोगी ठेवा, आयुष्यमान ठेवा, अशा पद्धतीची प्रार्थना गंगेमातेला करत आहेत.
आता इथं घाटामध्ये भंडारे सर आहेत की. इकडं मी काढतो व्हिडिओ.
मग आरती म्हणायची का आम्ही?
म्हणा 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 येत
सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, पूर्वी
बोला.
आरती वाऱ्याने.
पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
भंडारे सर.
जय जय.
काय
म्हणा की मग थांबा थांबा, चुकलं. थांबा, आताच्या घेऊ द्या सगळं
नाही, थांब थांब नाही.
हा सर.
महादेवाचा घ्यायला.
भंडारे सर थोडं ते व्हिडिओ करायचं. हा हा.
माझं तीन होते आता.
हे चालू आहे.
हर हर महादेवा, आवड तुला बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची फुले गुलाबाची, बेलाच्या पानाची फुले गुलाबाची, पूजा करी गणपती, आवड तुला बेलाच्या पानाची. हर हर ओ महादेवा, आवड तुला बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू घेऊन हाती शंख वाजवण्याचा छंद, त्रिशूळ डमरू घेऊन हाती शंख वाजवण्याचा छंद, भाळी कर आवड तुला बेलाच्या पानाची. हर हर ओ महादेवा, आवड तुला बेलाच्या पानाची. नंदीवरती झाले स्वर, पुढे मुखे हरोहर. नंदीवरती झाले स्वर, पुढे मुखे हरोहर. पूजा करी पार्वती, आवड तुला बेलाच्या पानाची. हर हर ओ महादेवा, आवड तुला बेलाच्या पानाची.
घेतलं.
हम्म. म्हणा म्हणा.
पाणी हा.
फटफट घे, लवकर लवकर. योगी अठ्ठावीस विटोरी
आरती करू लिंगाची, भीमा शंकर देवाची. हा, योग्य योग्य अठावीस विटेवरी उभा.
वरी उभा वामा रुक्माई दिसते शोभा, पुंडलिकाच्या भेटी.
वामाने रुक्माई दिसदेवे शोभा, पुंडलिकाचे भेटी महालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा
गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्याचे भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहतील. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो, साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान हे करती, दर्शनी मात्र ह्या मूर्ती, केशवाचे नामदेव भाव वाळतील. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव.
कर्पूर
गौरम करुणावतारम सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं
संसार हृदयारविंदे
भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. गंगा माता की जय.
यमुना माता की जय.
वहिनी आली आहे. वहिनी.
वहिनीला पाठवले आम्ही तिघी व्हायला म्हणा.
बस कर आता दुसरीकडे.
चाल.
वहिनीला पाठवले आम्ही तिघी व्हायला म्हणा.